महिलांसाठी सुवर्णसंधी. एल आय सी विमा सखी बनून प्रति महिना पन्नास हजार रुपये कमवा. आमचा पत्ता धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर आठ, P D C C bank शेजारी, नारायणगाव. धन्यवाद.
वाणीसाहेब नमस्ते. बाळासाहेबांनी मागील एक महिन्यापूर्वी घोडेगाव तहसील कार्यालयात सर्वे नंबरच्या बांधावरून जाण्यासाठी ज्या शेतकऱ्यांनी त्यांचा रस्ता अडवला आहे त्यांनी कलम पाचप्रमाणे अर्ज केला होता. त्यांचा अर्ज एक महिन्यापासून मिळत नव्हता. वाणीसाहेब, आपल्या माध्यमातून आपण तहसीलदार कार्यालयात गेलो, अर्जाची पडताळणी केली, अर्ज शोधला आणि त्याप्रमाणे सदर त्यांना रस्ता मिळण्यासाठी त्या शेतकऱ्यांना तहसील कार्यालयातनं त्यांना नोटिसा काल प्राप्त झाल्यात. परंतु वाणीसाहेब, त्यांनी विनंती केली बाळासाहेबांनी आपल्याला की तुम्ही प्रथमदर्शनी आमच्या क्षेत्रात या आणि काय वस्तुस्थिती आहे ती बघा. त्याप्रमाणे आपण आता आंबेगाव तालुक्यात आलेलो आहोत. सदर डांबरीच्या रस्त्यावरून उतरल्यानंतर डाव्या बाजूला गट क्रमांक एकशे सात लागतो आणि उजव्या बाजूला गट क्रमांक आणि सर्वे नंबरचा बांध एकशे पाच, एकशे सहा, एकशे पाच आणि एकशे चार दोन्ही सर्वे नंबरचे बांध आहेत आणि त्या दोन्ही सर्वे नंबरच्या बांधामधून सदर ह्या यांच्या बाळासाहेबांच्या क्षेत्रात येण्यासाठी यांचा अडीच एकरचा पेरूचा प्लॉट आहे. आज त्यांचे पेरू हार्वेस्टिंगला आलेले आहेत आणि आज त्यांना शे जमीन क्षेत्रात येण्यासाठी रस्ता नाही. मी शेजारील शेतकऱ्यांना विनंती करतोय की तुम्ही शेतकरी आहात, बाळासाहेब हे शेतकरी आहेत, एकमेकाला जर मदत केली तर हा रस्ता होऊ शकतो. कारण दोन्हीही सर्वे नंबरचे बांध असल्यामुळे दोघांनाही शेतातील माल बाहेर काढण्यासाठी दोघांना सोयीस्कर होणार आहे. म्हणून बाळासाहेबांच्या शेजारील शेतकऱ्यांना मी विनंती करतोय की आपल्याला नोटिसा प्राप्त झाल्यात, आपण तहसीलदार कार्यालयात ज्यावेळेला हेरिंगला याल त्यावेळेला सामंजस्यपणाने एकमेकाला मदत करून सदर सर्वे नंबरचा बांध शासनाने आता बावनकुळे साहेबांनी त्वरित की पण पाणंद रस्ते म्हणून चालू करण्याची योजना आखली, पण त्या योजनेला कुठेतरी खीळ लागल्यासारखं मला दिसून येते. कारण शासन आपल्या दारी म्हटलं जाते वाणी साहेब, पण सर्कल तलाठी, नायब तहसीलदार हे शेतकऱ्याला मदतीसाठी पुढे शेतकऱ्याच्या बांधावर येत नाही आहेत. फक्त कार्यालयात बसून आदेश करतात आणि ते आदेश आदेश पुढे पारित होत नाहीत आणि फक्त कागदावरतीच पाणंद रस्ते तुमचे खुले करण्यासाठी म्हटलं जाते, पण प्रत्यक्षात वस्तुस्थिती तशी नाही, होत नाहीत. हा आज ह्या आंबेगाव तालुक्यातील जिवंत उदाहरणं दोन आहेत आपल्याकडे. एक वाघांचं झालेलं रांजणीमधलं आणि आज आपण आलो ते बाळासाहेबांच्या क्षेत्रामध्ये. तर वाणीसाहेब, माझी जुन्नर आंबेगावच्या तहसीलदारांना, नायब तहसीलदारांना आणि सर्कलला विनंती आहे की साहेब, ज्या महसूल मंत्र्यांनी आपल्याला आदेश दिलेत की पाणंद रस्ते खुले करण्यासाठी तातडीने आपण त्या आदेशाचं पालन करून पोलिसांची म मदत घेऊन सदर रस्ते खुले करावेत आणि शेतकऱ्यातील शेतातील माल रस्त्यावर बाहेर काढण्यासाठी जाईल आणि तो त्याचे मालाची विक्री होईल आणि शेतकऱ्याला दोन पैसे कसे मिळतील हे तहसीलदार कार्यालयातून लवकरात लवकर आदेश पारित करण्यात यावेत. धन्यवाद साहेब.
साहेब, तुम्ही काय सांगाल?
माझं मत असं आहे की मी माझ्या शेतामध्ये आज अडीच हजार पेरूची झाडं लावलेली आहे आणि आता काम गेल्या आठवड्यामध्ये ऐंशी लोकं कामाला ठेवून जवळपास त्यांना आठवडाभर मी खाणं पिणं आणि मजुरी देऊन त्यांना दीड लाख मी मजुरी दिली रोख. मी अडीच लाख पेरूचे फोम बसवलेत मी आत्ता, आणि पेरूच्या फोमचा खर्च वेगळाच, परत पेरूचा हार्वेस्टिंग म्हणजे बाकीचा खर्च वेगळाच आहे. आज माझ्याजवळ पंचवीस ते तीस लाखाचं नुकसान होते ह्या माणसाने रस्ता अडवल्यामुळं. माझी सेंद्रिय शेती करतो मी, पण सेंद्रिय शेती करताना माझ्याकडं जीवामृत बनवून ठेवले मी गोठ्यावरती. माझ्याकडे देशी गाई आहेत, मला ते जीवामृत आणता येत नाही, मला पायी चालता येत नाही. मी थोडासा रस्ता मोटरसायकलसाठी केला होता, तर शेजारच्या माणसाने जाणीवपूर्वक त्याच्यावर दगडी टाकली त्या रस्त्यावरती. ऊस लावला, ऊसाचं पाच पाचट मुद्दाम त्यांनी रस्त्यावर ठेवले, जेणेकरून माझी गाडी स्लिप होऊन मी पडावं खाली. त्याची ही अपेक्षा दिसते मला एकंदरीत. तर माझी एवढीच सरकार शासनाला विनंती आहे की लवकरात लवकर माझा रस्ता मोकळा करून द्यावा. जर सरकार लवकर मोकळा रस्ता करून दिला नाही, माझं जे काही पंचवीस लाखांचं नुकसान होईल ते मी सहन करू शकणार नाही, तर मी टोकाची भूमिका घेणार आहे पुढची.
टोकाची भूमिका म्हणजे काय करणार?
मी एकतर माझं एक अर्धा एकर जमीन मी शेत रस्त्यासाठी दिलेली माझ्या शेतातून, तो रस्ता पूर्णपणे बंद करून टाकेल, किंवा मी दुसऱ्या टोकाचा भूमिका मी आत्महत्या करेल इथं.
ही शा वाणीसाहेब, शासनाने तहसीलदारांनी वेळेत दखल घेऊन ह्या शेतकऱ्याला न्याय दिला पाहिजे की आज शेतकऱ्यांची दयनीय अवस्था आहे, निसर्ग कोपला आहे, कुठल्या मालाला बाजार नाही आहे.
दोन्हीपैकी एक तरी करणार आहे मी. आज तीस लाख रुपये.
आज तुम्ही बघताय की नारायणगावच्या मार्केटमधली काय अवस्था आहे, तीच अवस्था आंबेगाव तालुक्यातसुद्धा आहे. म्हणून महसुली डिपार्टमेंटने, तहसीलदाराने, नायब तहसीलदाराने, सर्कल साहेबांनी याच्याकडे गांभीर्याने बघून ज्या पाणंद रस्त्यांची प्रलंबित आहेत ते रस्ते लवकरात लवकर तालुक्यातील आंबेगाव तालुक्यातले खुले करावेत आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा. शेतकऱ्यांना उपोषण बसण्याची, आत्महत्या करण्याची वेळ आणू नये. ही जर वेळ आणली तर याला जबाबदार तहसीलदार राहतील, नायब तहसीलदार राहतील आणि सरकार राहतील.
तुम्ही मगाशी जे म्हणाले मी डांबरी रस्ता खोलून टाकेल, खोदून टाकेल, तर ती जागा तुमच्या मालकीची आहे?
हां, हो, माझ्या मालकीची.
तिचा सातबारा आहे, तुम्ही शासनाला काही संमती दिली ती?
सात बारा आहे माझ्या नावाचं. नाही नाही, काहीच दिलं नाही मी.
मग डांबरी रस्ता कसा झाला?
मोमत आहे मी माझे प कधीच आडकाठी केली नाही शेतीसाठी पाहिजे.
किती लांबीचा रस्ता आहे तो?
तो जवळजवळ मला अर्धा एकर जमीन आहे ती, मला वाटतं अंदाजे एक पाचशे फुटाच्या आसपास रस्ता असेल तो माझ्या शेतातून.
रस्त्याला किती क्षेत्र गेलं असेल?
अर्धा एकर गेलं माझं.
अर्धा.
वाणी साहेब, आता मी आपण पेरूच्या शेतामध्ये आहोत आणि शेतामध्ये असताना की एका एका झाडाला माझ्या पेरूला दीडशे दोनशे फळं आहेत सध्या तरी पेरू पेरूला प्रत्येक पेरूच्या झाडाला. एक फोम बसवण्यासाठी मला आणि पेरूचा फोमचा खर्च अधिक लेबर खर्च हा मला दोन रुपये खर्च पडतो एका पेरूला एका याच्यामध्ये. आणि माझे अडीच लाख फोम बसवले मी पूर्ण शेतामध्ये माझ्या, म्हणजे जवळपास माझे चाळीस एक टन पेरूचं उत्पादन मिळणं अपेक्षित आहे मला आत्ता. आणि एक आठ दहा दिवसामध्ये मला पेरूचं हार्वेस्टिंग करावं लागणार आहे. एक आठ दहा दिवसामध्ये मला पेरूचं हार्वेस्टिंग करावं लागणार आहे. आणि आता तहसील साहेबांनी पुढच्या शुक्रवारची तारीख दिली याच्यासाठी, परत स्थळ पाणी करणार की त्या वेळेमध्ये माझं पेरूचं पीक खराब होणार आहे शंभर टक्के. जर रस्ता मिळाला नाही तर खराब होणार आहे. तर मला फक्त एवढंच अपेक्षित आहे की शासनाने लवकरात लवकर निर्णय घेऊन मला रस्ता मोकळा करून द्यावा.
कारणच होते ना, त्यावेळी थोडं रेटा लावलाच होते.
रस्ता होता काही हराम दोन दिवस आत नाही, दीड दीड महिन्यापूर्वी रस्ता होता.
हो.
हां, माझं डोकं खराब आहे, माझं बरोबर आहे.
नाही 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 नाही
नाही पर्याय नाही हो काय. पर्याय नाही.
म्हणजे साहेब बघा.
हे बघा, ही दगडी मी काढली बरं तुम्हाला. इथं पण दगडी टाकली रस्त्यावर, इथं दगडी टाकली होती अशी मध्ये, मोटरसायकल पण जाता येईल अशा हिशोबाने.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.